नमस्कार, श्री Swami Samarth. सर्वांचं आपल्या चॅनलवर खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराज तुमच्या सगळ्या चांगली इच्छा पूर्ण करो, स्वामींच्या कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो ही मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आज आपण अतिशय खूप सुंदर आणि महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. तर आता लवकरच आपल्या सगळ्यांना माहीत आहे की दत्तजयंतीचा सप्ताह हा सुरू होणार आहे. तर यंदा 2025मध्ये दत्त जयंती जी आहे तर ती कधी आहे? तर दत्त जयंती ही 4 डिसेंबर 2025, वार आहे गुरुवार, या दिवशी आहे. स्वामी महाराजांची, दत्त महाराजांची सेवा ही करायची आहे 21 दिवसांची. तर या संदर्भातच आज मी तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहे, तर कृपया तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा. तर आजचा हा आपला व्हिडिओ आहे तो अतिशय खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे तुम्हाला सांगते तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि तुम्ही नवीन असाल, पहिल्यांदा आपले व्हिडिओ पाहत असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा, कमेंट करा. आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा, आता ज्या मी सेवा तुम्हाला आज सांगणार आहे तर त्या सेवा आपण दरवर्षी करत असतो. आता जे रेग्युलर जे आहेत माझे सबस्क्रायबर, जे स्वामी भक्त आहेत, जे माझे व्हिडिओ पाहतात त्यांना माहीत आहे आपण दरवर्षी या सेवा करत असतो. पण जे नवीन सबस्क्रायबर आहेत त्यांना माहिती नाही आहे, तर कृपया तुम्ही संपूर्ण व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला समजेल की आपल्याला अशा कोणत्या सेवा करायच्या असतात स्वामी महाराजांच्या. बघा, तुम्ही नवीन आहात, तुम्हाला माहिती नाही आहे, तुम्हाला स्वामी सेवा नवीन सुरुवात करायची आहे, तर बघा ही सुवर्ण संधी आहे. त्यामुळे सांगते, आता दत्त जयंतीसुद्धा लवकर सप्ताह चालू होणार आहे दत्त जयंतीचा. तर हे जे दिवस आहेत त्या दिवसापासून सेवा करायला सुरुवात करा. कारण आपण जी काही सेवा करतो ना, छोटी मोठी आपण जी काही सेवा करतो त्या सेवेमध्ये खूप अशी प्रचंड ताकद आहे. आपल्याला ती दिसत नाही पण त्याची एनर्जी आपल्याला मिळते. त्यामुळेच बघा आपल्याला असं एक पॉझिटिव्ह वाटतं, आपल्या घरामध्ये नकारात्मकता राहत नाही, निगेटिव्हिटी राहत नाही काहीच. आपलं घरसुद्धा, पूर्ण कुटुंब आपलं आपल्या सेवेमुळे पॉझिटिव्ह होतं, पॉझिटिव्ह वातावरण हे निर्माण होतं आपल्या फक्त एका सेवेमुळे. त्यामुळे बघा आपल्याला शक्यतो आपल्याला जेवढं करता येईल सेवा तेवढं आपण करायचं आहे. आता स्वामी महाराजांची कोणती सेवा करायची ते सांगते. तर सगळ्या स्वामी भक्तांचा आवडीचा मंत्र तारक मंत्र, अतिशय प्रचंड आपल्याला असा बळ देणारा, ताकद देणारा, आपला आजारपण दूर करणारा. दररोज हा मंत्र तुम्हाला 21 वेळा बोलायचा आहे. 21 दिवस 21 वेळा, लक्षात घ्या. आणि जरी 21 वेळा तुम्हाला नाही शक्य ना बोलायला तर फक्त तुम्ही 16 वेळा बोला किंवा 11 वेळा किंवा 9 वेळा किंवा 5 वेळा किंवा 3दा जरी बोलले तरी चालेल. आणि जरी 3दा जरी जमला नाही, फक्त एकदा बोला. आता मी तर माझी जी नित्यसेवा असते ना त्याच्यामध्ये मी दररोज बोलते तारक मंत्र. तर तुम्ही बोलत नसाल तर बोलायला सुरुवात करा. तारक मंत्र, तारक मंत्र कोणताही तुम्हाला माहीत आहे. निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळपाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. असा आहे तारक मंत्र. म्हणजे एवढाच नाही, अजून पण पुढे आहे. तर हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. आता तारक मंत्र कसा बोलायचा असतो तुम्हाला माहीत असेल, जर नसेल माहिती तर सांगते बघा. आपल्याला काय करायचं, दिवा प्रज्वलित करायचा, 2 अगरबत्ती लावायची, आपण 1 ग्लास पाणी घ्यायचं किंवा अर्धा ग्लास पाणी घ्या आणि आपला जो हा उजवा हात आहे तो आपल्या ग्लासावर म्हणजे त्या ग्लासावर असा ठेवायचा आपण आणि तारक मंत्र पूर्ण बोलायचा. तर तुम्ही एकदा बोला, तीनदा, पाचदा, तुमच्या याच्यानुसार बोला. आणि नंतर काय करायचं, ते पाणी आहे ते अमृत आहे, म्हणजे ज्यावेळेस आपण तारक मंत्र बोलतो ना त्यावेळेस ते पाणी नसतं, त्याचं तीर्थ अमृत तयार झालेलं असतं. आणि त्या ग्लासामध्ये बघा पाणी आहे, तर त्या पाण्यामध्येच आपल्याला काय करायचे, आपण सेवा करता आणि तारक मंत्र तुम्ही जेवढ्या वेळ बोलणार आहात तेवढं बोलायचं. नंतर झालं तुमचं, ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र बोलायचं बंद व्हाल त्यावेळेस बघा अगरबत्तीची उदी जी पडणार आहे खाली, तर थोडीशी चिमूटभर घ्यायची, ती न कळत एकदम थोडीशी घ्यायची, जास्त नाही घ्यायची, थोडीशी घ्यायची नॉर्मल, आणि त्या पाण्यामध्ये टाकायचं. आणि तुमची जी इच्छा आहे ते असं स्वामी महाराजांना बोलायचं की स्वामी महाराज तुमचा कृपा आशीर्वाद या पाण्यामध्ये, तीर्थामध्ये, अमृतामध्ये येऊ द्या आणि माझं आरोग्य चांगलं ठेवा. आणि तुम्हाला अजून काही बोलायचं तुम्ही बोलायचं आहे. आणि ते पाणी 2 मिनटं स्वामी महाराजांजवळ ठेवायचं आणि नंतर तुम्ही ते ग्रहण करायचं. बघा असं नाही की तुम्हीच ग्रहण करायचं का, बघा तुमच्या कुटुंबामध्ये सगळ्यांना जरी तुम्ही तारक मंत्र हे बोलून पाणी दिलं तर अतिशय उत्तम, त्यांचा आजार पण कधीच येणार नाही, आरोग्य त्यांचं चांगलं राहील. हा माझा अनुभव आहे म्हणून मी तुम्हाला सांगते. कारण तारक मंत्र हा असा आहे ना, खूप दिव्य प्रचंड असं बळ शक्ती देणारा हा असा मंत्र आहे, त्यामुळे मी तुम्हाला सांगते. आणि जेव्हा वाटेल तारक मंत्र जेव्हा तुम्हाला वाटेल तेव्हा तुम्ही बोलू शकता. आणि बघा तुमचं तारक मंत्र जर तुमचा पाठ असेल ना तर तुम्ही काम करताना सुद्धा तारक मंत्र हा पठण करू शकता. असं नाही की देवाजवळच बसून आपण सेवा करावी का. तर आता तुम्हाला समजलं असेल की आपल्याला दत्त जयंतीनिमित्त अशा कोणत्या विशेष सेवा करायच्या आहेत. आणि जरी तुमचे काही प्रश्न असेल, काही समस्या असेल तर आपल्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मी रिप्लाय देईल. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र कोणीही विसरू नका, कमेंट नक्की करा. तर आपण दररोज अशाच नवीन व्हिडिओमध्ये भेटत जाऊ. तर आजचा व्हिडिओ मी आपले Swami Samarth महाराजांनी रुजू करते आणि इथंच थांबवते. धन्यवाद. श्री Swami Samarth.